Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आपण गुणाकार आणि भागाकार यावर आधारित असणाऱ्या शाब्दिक उदाहरणांचा सराव करत आहोत. तर व्यवसाय पंधरावा यातील आपण जवळजवळ सगळीच उदाहरणे सोडवत आलेलो आहोत. आज राहिलेली पाच उदाहरणे सोडून आपला व्यवसाय कंप्लीट होत आहे. तर ही शाब्दिक उदाहरणं आहेत ती थोडीशी गुंतागुंतीची आहेत. ही उदाहरणं सोडवताना तुम्ही भाषा गणिताची व्यवस्थित समजून घ्यायची आहे आणि त्यानुसार क्रिया करत जायचं आहे. तर चला मग आपण आता प्रश्नाला सुरुवात करूया. मंगेशाची पाच वर्षाची शिष्यवृत्ती नऊशे रुपये असल्यास त्यास सव्वा दोन वर्षानंतर शिष्यवृत्तीची किती रक्कम मिळेल? तर उदाहरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ते सुरुवातीला आपण पाहूया. मंगेशची पाच वर्षाची शिष्यवृत्ती नऊशे रुपये आहे. तर आपल्याला सव्वा दोन वर्षानंतर मिळणारी शिष्यवृत्ती काढायची आहे, परंतु आपल्याला एका वर्षात किती मिळते तेही माहीत नाही. आता आपण त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सव्वा दोन असं विचारलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एका महिन्याची शिष्यवृत्ती अगोदर काढून घ्यावी लागेल. तर आपण सुरुवातीला काय करूया, मंगेशची पाच वर्षाची शिष्यवृत्ती नऊशे रुपये असल्यास आपण एका वर्षाची शिष्यवृत्ती काढूया. कारण तुम्हाला एकदम जर आपण पाच वर्षाचे महिने करून जर गणित सोडवलं तर तुमच्या लक्षात येणार नाही. तर आपण छोटं छोटं करून हे गणित सोडवूया. तर आता पहा, पाच वर्षाची शिष्यवृत्ती किती आहे, नऊशे रुपये आहे. म्हणून आपण काय करणार आहोत, सुरुवातीला एका वर्षाची शिष्यवृत्ती काढून घेऊया. तर पहा, पाच वर्षाची शिष्यवृत्ती नऊशे रुपये आहे, तर एका वर्षाची शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती किती? तर यासाठी काय करायचं आहे, आपल्याला भागाकार ही क्रिया करायची आहे. म्हणून काय करायचं आहे, नऊशे भागिले पाच. जर आपण नऊशे भागिले पाच केलं तर काय होणार आहे, एका वर्षाची शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर तोही भागाकार आपण या ठिकाणी करून घेऊया. नऊशे भागिले पाच, पाच एक पाच, या ठिकाणी राहिले चार, वरचं शून्य घेतलं, पंचाआठ चाळीस, वजा चाळीस. आता वरचं शून्य घेऊन भाग शून्याचा बसू, वजा शून्य केले तरी शून्यच राहणार आहे. तर आता या ठिकाणी पहा, एका वर्षाची शिष्यवृत्ती किती आलेली आहे, एकशे ऐंशी रुपये. एका वर्षाची शिष्यवृत्ती बरोबर एकशे ऐंशी रुपये आलेली आहे. आता आपण काय करूया, एका वर्षाची एकशे ऐंशी रुपये आहे, तर आपण आता एका महिन्याची काढून घेऊया. एका वर्षामध्ये महिने किती असतात, एका वर्षात बारा महिने असतात.
म्हणून एकशे ऐंशी भागिले बारा करायचं आहे. बाराने एकशे ऐंशीला भागल्यानंतर जे येणार आहे ते एका वर्षामध्ये शिष्यवृत्ती आहे. तर तो पण आपण तो पण भागाकार या ठिकाणी करूया. एकशे ऐंशी भागिले बारा. आता बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस मोठं होतंय. आठातून दोन गेले सहा, शून्य वरचं शून्य घेतलं, बारा पंच साठ. तर पहा एका महिन्याला किती शिष्यवृत्ती मिळते त्याला पंधरा रुपये. एका महिन्याला एका महिन्याला पंधरा रुपये शिष्यवृत्ती मिळते. तर आपल्याला काय करायचं आहे, सव्वा दोन वर्षानंतर शिष्यवृत्ती किती मिळेल ही या ठिकाणी काढायची आहे. तर आपण या ठिकाणी करूया. तर पहा आता सव्वा दोन वर्षाची एका महिन्याची आपल्याला माहिती झालेली आहे पंधरा रुपये आहे. तर आता सव्वा दोन वर्षाची शिष्यवृत्ती किती येईल? सव्वा दोन वर्षाची शिष्यवृत्ती बरोबर आता काय कर किती येईल असं करूया, किती येईल. तर या ठिकाणी काय करायचं आहे, सव्वा दोन एका वर्षाचे महिने किती असतात बारा. एका वर्षाचे महिने बरोबर बारा. आता वरती सव्वा दिले म्हणजे पाव भाग आहे. तर ह्या बारा महिन्याचा चौथा भाग करायचा आहे. बाराच्या निम्म सहा, सहाच्या निम्म तीन येणार आहे. म्हणून बारा बारा अधिक तीन करायचं, पण आपल्याला या ठिकाणी दोन वर्ष आहेत. दोन वर्षाचे महिने किती होतात या ठिकाणी, तर किंवा एका वर्षाचे महिने बारा, दोन वर्षाचे दोन वर्षाचे महिने बरोबर चोवीस आणि वरचा पाव म्हणजे सव्वा, सव्वा अधिक त्याच्यामध्ये तीन मिसळायचं आहे, किती आले सत्तावीस महिने. सव्वा दोन वर्षाचे सव्वा दोन वर्षाचे महिने बरोबर सत्तावीस आलेला आहे. तर आपल्याला सव्वा दोन वर्षानंतर मिळणारी शिष्यवृत्ती काढायची आहे. या ठिकाणी सत्तावीस महिने आलेले आहेत, म्हणजे आपल्याला सत्तावीस महिन्यांची शिष्यवृत्ती काढायची आहे. एका महिन्याची शिष्यवृत्ती किती आहे पंधरा रुपये. एका महिन्याची शिष्यवृत्ती बरोबर पंधरा, म्हणून सत्तावीस महिन्यांची शिष्यवृत्ती आपण काढून घ्यायची आहे. तर सत्तावीस गुणिले पंधरा या ठिकाणी तुम्ही गुणाकार करून घ्यायचा आहे. पंधरानं सत्तावीसला गुणा उभी मांडणी केली तरी चालेल किंवा आडवी केली तरी चालेल. आपण या ठिकाणी उभी करून पाहूया. सत्तावीस गुणिले पंधरा, तर पहा पंधरा सात एकशे पाचला पाच हातचे आले दहा.
पंधरा दोन्ही तीस, तीस आणि दहा चाळीस, म्हणजे चारशे पाच रुपये त्याला सव्वा दोन वर्षानंतर शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर पहा या ठिकाणी काय करायचं आहे, पाच वर्षाची शिष्यवृत्ती तुम्हाला नऊशे रुपये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही काय करायची, एका वर्षाची काढून घ्यायची आहे. तर पहा नऊशे भागिले पाच केल्यानंतर ही एका वर्षाची शिष्यवृत्ती आलेली आहे एकशे ऐंशी रुपये. मग त्यानंतर आपल्याला सव्वा दोन दिलेला आहे, म्हणून आपण एका वर्षाची शिष्यवृत्तीमधून बारा महिन्याची शिष्य म्हणजे एका महिन्याची शिष्यवृत्ती काढून घ्यायची आहे. एका वर्षात बारा महिने असतात म्हणून एकशे ऐंशी भागिले बारा केलेला आहे, तर एका महिन्याला त्याला पंधरा रुपये शिष्यवृत्ती मिळते. तर आपल्याला सव्वा दोन वर्षाची काढायची आहे. सव्वा दोन वर्ष म्हणजे किती महिने, तर दोन वर्षाचे चोवीस महिने आणि सव्वा म्हणजे बाराचा चौथा भाग म्हणजे तीन आलेला आहे. मग चोवीस आणि तीन सत्तावीस, म्हणजे सव्वा दोन वर्षाचे महिने किती आले, सत्तावीस आले. एका महिन्याची शिष्यवृत्ती किती आहे, पंधरा रुपये आहे, म्हणून सत्तावीस गुणिले पंधरा बरोबर चारशे पाच ही काही झाली सव्वा दोन वर्षानंतर मिळणारी शिष्यवृत्ती आलेली आहे. मग चारशे पाच असणारा पर्याय क्रमांक आहे दोन. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं व्यवस्थित सोडवायची आहे. तुम्ही वहीमध्ये याची व्यवस्थित रीत लिहून घ्यायची आहे आणि नंतर त्याचा सरावही करायचा आहे. तर आता आपण पुढचं उदाहरण लगेच पाहूया. पुण्याहून नागपूरला जाण्यास तीन तासात दोनशे शेहेचाळीस किम किमी अंतर जाणाऱ्या मोटारीने बारा तास लागतात. आपल्याला पुण्याहून नागपूरला जायचं आहे, तीन तासामध्ये दोनशे शेहेचाळीस किमी अंतर जाणाऱ्या मोटारीने, तर ती मोटार काय होते, तीन तासामध्ये दोनशे शेहेचाळीस किमी अंतर जाते, तर एका तासामधलं आपल्याला अंतर काढून घ्यायचं आहे. तीन तासात, आता लिहिण्यामुळे आपला थोडा व्हिडिओ वाढतोय, तीन तासात दोनशे शेहेचाळीस किमी जाते, तर एका तासामधलं काढून घ्यायचं आहे. म्हणून काय क्रिया करायची आहे, दोनशे शेहेचाळीस भागिले तीन करायचं आहे. आता तुम्हाला तोंडी भागाकार जमत असेल तरी पण चालते. तर पहा तीन आठ चोवीस आणि तीन दोन्ही सहा, म्हणजे ती एका तासामध्ये, एका तासात ती मोटार, एका तासात ती मोटार ब्याऐंशी किमी जाते, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर काय करायचं आहे, असा स्पीड म्हणजे असा स्पीड असणाऱ्या मोटारने आपण जात आहोत, अंतर जाणाऱ्या मोटारने बारा तास लागतात, म्हणजे पुण्याहून नागपूरला जायला एक ताशी ब्याऐंशी किमीनं आपल्याला बारा तास लागतात. तर पुणे ते नागपूर हे अंतर किती आहे, म्हणजे एका तासामध्ये ब्याऐंशी, तर बारा तासामधलं अंतर किती, म्हणून आपण काय करायचं आहे, एका तासामध्ये ब्याऐंशी जाते, तर बारा तासामध्ये ती किती किलोमीटर जाईल. तर यासाठी काय करायचं आहे, आपण एका तासात ब्याऐंशी किमी, तर बारा तासात बारा तासात किती किमी अंतर जाईल, किती किमी अंतर. म्हणून या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला ब्याऐंशी गुणिले बारा असं करायचं आहे. आपण गुणाकार करून घ्यायचा आहे. ब्याऐंशी गुणिले बारा, बारा दोन्ही चोवीसला चार, हातचे आले दोन, बारा आठी शहाण्णव दोन अठ्ठ्याण्णव. उत्तर किती आलेलं आहे नऊशे चौऱ्याऐंशी किमी, नऊशे चौऱ्याऐंशी किमी. तर आपला पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. तर अशा पद्धतीनं इथं आपल्याला काय दिलेलं आहे आपण फसून जायचं नाही, व्यवस्थित प्रश्न समजून घ्यायचा आणि त्या पद्धतीनं तुम्ही क्रिया करायची आहे. चला लगेच आपण पुढचा प्रश्न सोडवूया. एकशे बारा ही संख्या अडोतीस वेळा घेऊन बेरीज केल्यास एकक स्थानी कोणता अंक येईल. आता तुम्हाला पहा या ठिकाणी जर करून पाहिलं आठ दुने सोळा ह्या एककाने ह्या एककाला गुणल्यानंतर आपण जर केलं आठ दोन्ही सोळा तर एकक स्थानी लगेचच सहा येणार आहे. परंतु आपण करून पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकशे बारा ही संख्या किती वेळा घ्यायची आहे आपल्याला अडोतीस वेळा घ्यायची आहे, म्हणून अडोतीस. तर आता आपण गुणाकार करूया. आठ दोन्ही सोळाला सहा, हातचा मनात पकडायचा आहे, आठ एक आठ आणि एक नऊ, आठ एक आठ, या ठिकाणी शून्य द्यायचं आहे, एककाचं आणि दशकानं गुणायचं आहे. तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, तीन एक तीन यांची बेरीज करायची आहे. सहाला सहा, नऊ सहा, पंधराला पाच, हातचा आला एक, आठ आणि एक नऊ तीन, बाराला दोन, हातचा आला एक, तीन आणि एक चार. तर याचं उत्तर आलेलं आहे चार हजार दोनशे छप्पन्न. आपण जर पाहिलं तर ह्याच्या एकक स्थानी कोणता अंक आलेला आहे तर सहा आलेला आहे. आता आपल्याला इथल्या इथं सुद्धा लक्षात येत होतं, परंतु आपण करून पाहिल्यानंतर सुद्धा उत्तर तेच आलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. आता पुढचा प्रश्न पहा व्यवस्थित. सव्वीस पेट्यांमध्ये सारखेच नऊशे अठ्ठ्याऐंशी आंबे भरले तर त्याच आकाराच्या दोनशे पन्नास पेट्यांमध्ये किती आंबे भरता येतील. आता ह्या प्रश्नाची पहिली पहिला भाग जो आहे तो व्यवस्थित समजून घ्या. सव्वीस पेट्यांमध्ये सारखेच नऊशे अठ्ठ्याऐंशी आंबे भरले आहेत. बरेच जण या यावेळेस चुकू शकतात, पण असं वाटेल की एका पेटीमध्ये नऊशे अठ्ठ्याऐंशी आंबे, तसं नाही. तर इथं काय म्हणलेलं आहे, सव्वीस पेट्यांमध्ये नऊशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे सव्वीस पेट्यांमधले एकूण आंबे नऊशे अठ्ठ्याऐंशी आहेत. तर आपल्याला एका पेटीमधले आंबे काढून घ्यावे लागतील. आता सव्वीस पेट्यावरून एका पेटीतले काढायचे आहेत, म्हणजेच अनेकावरून एक काढायचं आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला भागाकार ही क्रिया करायची आहे. म्हणून काय करायचं आहे आपण नऊशे अठ्ठ्याऐंशी. तर पहा आधी व्यवस्थित लिहून घ्या. सव्वीस पेट्यांमध्ये सव्वीस सव्वीस पेट्यांमध्ये नऊशे अठ्ठ्याऐंशी आंबे, तर एका पेटीमध्ये किती आंबे?
यासाठी आपल्याला काय करावं लागेल, नऊशे अठ्ठ्याऐंशी भागिले सव्वीस म्हणजे काय होईल, एका पेटीमध्ये किती आंबे आहेत ते निघणार आहे. ते आता या ठिकाणी आपण करून घेऊया. नऊशे अठ्ठ्याऐंशी भागिले सव्वीस. आता सव्वीसचा पाढा आहे ना, अतिशय गरजेचा आहे. सव्वीस दोन्ही बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार मोठं होते, भाग बसलेला आहे तीनचा, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर. आठ आठ गेली शून्य राहिले, नवातून सात गेले दोन राहिले. आता वरचं आठ घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला भाग बसवायचा आहे. सव्वीस आठ दोनशे आठ येणार आहे. सव्वीस आठ दोनशे आठ, आठ आठ गेले शून्य शून्य शून्य, म्हणजे एका पेटीमध्ये किती आंबे आहेत तर अडोतीस आंबे. एका पेटीत एका पेटीत आता सगळे आकडे इंग्लिश मराठीचा गोंधळ झाला. एका पेटीत अडोतीस आंबे आहेत. तर अशा किती पेट्या भरलेल्या आहेत त्याच आकाराच्या, म्हणजे एका पेटीत अडोतीस आंबे बसतील अशाच आकाराच्या दोनशे पन्नास पेट्यांमध्ये किती आंबे आहेत? तर अशा एका पेटीमध्ये अडोतीस आंबे अशा दोनशे पन्नास पेट्या भरलेल्या आहेत. तर पहा, एका पेटीत अडोतीस आंबे त आहेत, तर दोनशे पन्नास पेट्यांतील आंबे किती असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग आपल्याला एका पेटीतले आंबे दिलेले आहेत तर अनेक पेट्यांमधले काढायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला काय करावं लागतं, गुणाकार ही क्रिया करावी लागते. म्हणून दोनशे पन्नास गुणिले अडोतीस असं करायचं आहे. आपण या ठिकाणी त्याचा उभा गुणाकार करून घेऊया. दोनशे पन्नास दोनशे पन्नास पेट्या आहेत एकूण आणि एका पेटीमधले आंबे आहेत अडोतीस, तर ह्या दोनशे पन्नास पेट्यांमध्ये किती आंबे आहेत हे आपल्याला विचारलेलं आहे. आठ शून्य शून्य, आठ पंचेचाळीसला शून्य, हातचे आले चार, आठ दोन्ही सोळा आणि चार वीस, एककाचं शून्य, तीन शून्य शून्य, तीन पाचशे पंधराला पाच, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात. आता ह्यांची बेरीज करायची आहे. शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, पाचाशी पाच, दोन आणि सात नऊ. तर पहा दोनशे पन्नास पेट्यांमध्ये एकूण आंबे किती येणार आहेत, एकूण आंबे नऊ हजार पाचशे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर पहा अशा रीतीने व्यवस्थित काय करायचं आहे, सोडवत समजून करून घेत उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया लगेच. विश्वजितने एका हारात दीड डझन फुले ओवली. आता या ठिकाणी तुम्हाला एक डझन म्हणजे किती हे माहीत असायला पाहिजे. सव्वा डझन, दीड डझन ते पाऊण डझन ह्या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. तर पहा विश्वजितने एका हारात दीड डझन फुले ओवून तीस हार बनवले. दुर्वेशने तितक्याच फुलांचे सत्तावीस हार बनवले. तर दुर्वेशने एका हारात किती फुले ओवली? आता या ठिकाणी विश्वजितची विश्वजितचे आपल्याला फुलांची संख्या काढून घ्यावी लागेल. आता विश्वजितनं काय केलेलं आहे, एका हारामध्ये दीड डझन. आता आपण काय करूया, एक डझन बरोबर किती फुलं ते काढून घेऊया. एक डझन बरोबर बारा फुले. आता दीड डझन म्हणजे किती? दीड म्हणजे एक आणि अर्धा. मग दीड डझन फुले बरोबर दीड डझन दीड डझन बरोबर किती येणार आहे? अठरा फुले. म्हणजेच ह्या विश्वजितनं काय केलेलं आहे? विश्वजितने विश्वजितने एका हारात अठरा फुले ओवली आहेत. हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. ओवली आहेत. मग असे एका एका हारामध्ये अठरा फुले असे त्याने किती हार बनवलेले आहेत? तीस. म्हणून तीस हारातील एकूण फुलांची संख्या, तीस हारांतील एकूण फुलांची संख्या बरोबर काय येणार आहे? एका हारातील फुले गुणिले एकूण हार, म्हणून तीस गुणिले अठरा, अठरा शून्य शून्य अठरा त्रिक चोपन्न. तर एकूण फुले किती आलेली आहेत? ही एकूण फुले पाचशे चाळीस आलेली आहेत. आता ही आपल्याला फुलांची संख्या माहीत झालेली आहे. आता आपल्याला पुढं गणित करणं सोपं जाते. आता दुर्वेशने तितक्याच फुलांचे तितक्याच फुलांचे म्हणजे किती? पाचशे चाळीस फुलांचे सत्तावीस हार बनवले. तर पहा आता दुर्वेशने पाचशे चाळीस फुलांचे सत्तावीस हार बनवले तर एका हारात किती फुले? तर एका हारात किती फुले आपल्याला असं विचारलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे? सत्तावीस हार, अनेक हार दिलेले आहेत, त्यावरून आपल्याला एका हाराची एका हारातील फुलांची संख्या काढायची आहे. अनेकावरून एक जर काढायचे असेल तर आपल्याला काय करायचं आहे? भागाकार ही क्रिया करायची आहे. म्हणून पाचशे चाळीस भागिले सत्तावीस असं करायचं आहे. तर आपण या ठिकाणी उभा भागाकार करून घेऊया. पहा, पाचशे चाळीस भागिले सत्तावीस, सत्तावीसचा पाढा पाठ असणं गरजेचं आहे. तुम्हाला तीस दहा तीनशेपर्यंत पाढे हे यायलाच हवेत. सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, चार चार गेले शून्य, पाच पाच गेले शून्य, वरचं शून्य घेतलं, सत्तावीस शून्य शून्य. अशा रीतीनं एका हारामध्ये किती फुलं येणार आहेत? बरोबर वीस. मग पहा, दुर्वेशने एका हारामध्ये किती फुले ओवलेली आहेत? तर वीस फुलं ओवलेली आहेत. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक एक, वीस. परीक्षेमध्ये तुम्ही पर्याय क्रमांक एकला रंग रंगवायचा आहे. तर अशा पद्धतीने ही सर्व उदाहरणं व्यवस्थित तुम्ही वाचायची आहेत. स अशा प्रकारची उदाहरणं सोडवत असताना तुम्हाला प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय विचारलेलं आहे या दोन गोष्टींचा व्यवस्थित विचार करायचा आहे. ह्याच्यामध्ये प्रश्न सोपे असतात परंतु थोडे किचकट विचारलेले असतात, गुंतागुंतीचे असतात, त्यामुळे आपण त्यांच्यामधला गुंता व्यवस्थित सोडून हे उदाहरणं सोडून आपल्याला उत्तरांपर्यंत पोहोचायचा आहे. तर बालमित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला गणितही नक्कीच समजले असतील. हा कसा आहे, ऑनलाईन असल्यामुळे थोडी मर्यादा पडते, तर तुम्ही काय करायचे आहे, उदाहरणाची रीत व्यवस्थित लिहून काढायची आहे तुमच्या वहीमध्ये आणि पुन्हा तुम्ही त्याचा सराव करायचा आहे. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक तुम्ही नक्कीच करायचा आहे. मला म्हणजे आणखीन मला असेच नवनवीन व्हिडिओ तयार करण्यास प्रेरणा मिळेल. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पाठीमागचे सर्व व्हिडिओ पाहून त्यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत छान राहा, छान अभ्यास करा. धन्यवाद.